नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal Kitchen Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला हाडांना बळकटी देणाऱ्या कुळथाच्या पिठाचे गावरान पद्धतीचे शेंगोळे कसे बनवायचे आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला भेटेल. चला आता आपण कुळथाच्या पिठाचे शेंगोळे कसे बनवायचे ते बघणार आहोत. शेंगोळे बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी एक वाटी कुळीथ पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक वाटी इकडे शेंगदाणे घेतलेले आहे, 2 चमचे मी लाल तिखट घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि इथे 1 चमचा मी जिरे घेतलेले आहे, 9 ते 10 मी पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला मिक्सरला वाटायचं आहे ना, तर मी लसूण टाकते, त्याच्यानंतर जिरे, लाल तिखट, नंतर मीठ आणि हे भाजलेले शेंगदाणे आहे हे टाकते आणि आपल्याला थोडंसं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. थोडंसंच पाणी टाकायचं आहे, 1 ते 1.5 चमचा. हे बघा, या पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. हे बघा, मी परत घेतलेले आहेत. आता आपल्याला पीठ मळायचं आहे ना, त्याच्यामध्ये मी एक वाटी हे हुलग्याचं पीठ टाकत आहे. त्याच्यानंतर आपल्याला हे वाटण टाकायचं आहे. हे बघा, मी थोडंसं ठेवलेलं आहे, आपल्याला रश्श्यामध्ये टाकायचं आहे आणि रश्श्याला चव एकदम चांगली येणार. आता मी पीठ मळून घेत आहे, जास्त घट्ट पण नाही मळायचं. थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं मी मळून घेतलेलं आहे.
इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपल्याला शेंगोळे शिजण्यासाठी मी पाणी टाकत आहे. एक तांब्या टाकलेला आहे, अजून अर्धा तांब्या टाकत आहे. आणि या पाण्याला आपल्याला चांगली उकळी येऊन द्यायची आहे. हे बघा, चांगलं व्यवस्थित पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला शेंगोळे बनवायला घ्यायचे आहे. तर इथं मी पळपट ठेवले आहे, पळपटावर आपल्याला बनवायचे आहे शेंगोळे. हे बघा, ह्या पद्धतीने आपण सर्व शेंगोळे बनवून घेऊया. बघा, आपले शेंगोळे बनवून झालेले आहे आणि मी थोडंसं पीठ ठेवलेलं आहे, तुम्हाला मी नंतर सांगते. इकडे पाण्याला उकळी आलेले आहे. आपल्याला अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर 1 चमचा तेल टाकायचं आहे. आता हे आपल्याला उकळत्या पाण्यात हे शेंगोळे सोडायचे आहे. हे बघा, सर्व शेंगोळे टाकून झालेले आहे. उकळत्या पाण्यातच टाकायचे आहे. हे बघा, मी पीठ ठेवलेलं नाही आता आपल्याला. आणि हे मिक्सरचं मी थोडासा मसाला ठेवला, त्याच्यात पाणी टाकून आहे ना, हे आपल्याला याच्यामध्ये असं कालवून घ्यायचं आहे या पिठामध्ये, म्हणजे याने दाटसरपणा येतो. हे बघा, आता आपल्याला याच्यामध्ये ओतून द्यायचं आहे, म्हणजे एकदम घट्ट होतं रस्सा. आणि असं चांगलं हलवून घ्यायचं आणि 10 मिनिट आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहे. हे बघा, किती मस्त झालेले आहे शेंगोळे. आणि हे शेंगोळे खाल्ल्याने गुडघेदुखी बरी होते, हाडांना पण मजबूत येते चांगले. हे बघा, छान झालेले आहे. गरमागरम रस्सा प्यायचा आहे शेंगोळ्यांचा. आणि हे शेंगोळे भाकरीबरोबर किंवा खा किंवा चपातीबरोबर पण खा, चांगले लागतात. हे बघा, आपले शेंगोळे तयार झालेले आहे आणि एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.